कोतुळ येथे शेतकरी बांधवांचे सुरू असलेल्या दूध दर आंदोलनास अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ कुमार मोरे साहेब यांनी भेट देऊन आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांचं निवेदन स्वीकारलं. यावेळी त्यांच्या समवेत कोतुळचे मंडळाधिकारी बाबासाहेब दातखिळे, कोतुळचे तलाठी दीपक साबळे, कोतवाल सातेवाडी चंद्रभान मुठे उपस्थित होते. यावेळी गेल्या अनेक दिवसापासून कोतुळ येथे उपोषणास बसलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या भावना तहसीलदार साहेब यांच्याकडे व्यक्त केल्या. यावेळी सदाशिवराव साबळे, अभिजित सुरेश देशमुख, बाळासाहेब गीते, भरतराव देशमाने, प्रकाश देशमुख, रवी आरोटे, गणेश जाधव, सचिन सुरेश देशमुख, नामदेवराव साबळे, अभिजित भाऊसाहेब देशमुख, राजाराम गंभीरे, अर्जुन गंभीरे, सुखदेव मध्ये, प्रवीण आरोटे, राजू साबळे, निलेश पवार, सोमनाथ पिचड, निलेश पवार आदी आंदोलनकर्ते उपस्थित होते. पत्रकार सुनील आरोटे, लोकमान्य वार्ता, कोतुळ.
कोतुळला जे उपोषण चालू आहे दुधाच्या हमीभावाबद्दल, त्याबद्दल मी तहसीलदार अकोले म्हणून उपोषणाची दखल वेळ घेतली आहे. त्यानुसार आपण जिल्हाधिकारी महोदय आणि आपल्या मागण्या आपण मंत्री महोदयांपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्या अनुषंगाने वेळोवेळी आपण उपोषणकर्त्यांनी ज्या ज्या मागण्या केल्या, ज्या ज्या त्यांच्या अडीअडचणी आहेत, त्याबद्दल आपण दखल घेऊन वरिष्ठ स्तरावर कळवलं आहे. आजच्या निमित्ताने मी सर्व उपोषणकर्त्यांना हीच विनंती करतो की आपली जी मागणी आहे दुधाला हमीभाव 40 रुपये आणि त्याच्या अनुषंगिक मागण्या, यासाठी शासन स्तरावर खूप वारंवार चर्चा सुरू आहे. त्यावर पॉझिटिव्ह निर्णय नक्कीच होईल. तरी आपल्या माध्यमातून आणि सर्व आपल्या तालुका च्या नागरिकांकडनं उपोषणकर्त्यांना विनंती आहे की आज आपण हे उपोषण सोडावं आणि येणाऱ्या काळात नक्कीच तुम्ही ज्या विषयावर उपोषण करतायत त्यावर सर्व शेतकऱ्यांसाठी चांगला मार्ग निघेल त्याच्या मला नक्कीच.
लोकमान्य वार्ता चॅनलला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक diamond construction company, Loni Khurd, SB Pathan Saheb, government contractor and engineer, Loni Khurd, taluka Rahata, जिल्हा अहिल्यादेवीनगर.
वृद्धेश्वर हायस्कूलचे 5 विद्यार्थी शिष्यवृत्ती गुणवत्ता यादीत चमकले. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे तिसगाव येथील श्री वृद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने शिष्यवृत्ती परीक्षेत नेत्रदीपक कामगिरी केली आहे. फेब्रुवारी 2024मध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये विद्यालयातील पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत 20 विद्यार्थी पात्र झाले. कुमारी सोनवणे आराध्या सुभाष 242 गुण, चिरंजीव साठे सोहम प्रवीण 228 गुण व कुमारी शिंदे ओवी आशिष 224 गुण हे तीन विद्यार्थी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत कुमारी डहाळे अनुष्का वैभव 190 गुण व कुमारी ढमाळ मनस्वी नितीन 180 गुण या दोन विद्यार्थिनींनी जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवून शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा विद्यालयाचे प्राचार्य मच्छिंद्र गोसावी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयातील शिक्षक किरण दानवे, सुवर्णा अकोलकर, प्रेरणा कदम, प्रशांत शिंदे, प्रवीण साठे, राजेंद्र हंडाळ, सीमा ठाकर यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे, उपाध्यक्ष doctor Vivek Bhapkar, secretary advocate Vishwasrao Athare, सह सेक्रेटरी जयंत वाघ, खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे, संस्थेच्या गव्हर्निंग कौन्सिलचे सदस्य डॉक्टर बाळकृष्ण मरकड, संस्थेचे सदस्य चंद्रकांत म्हसे, अरविंद आठरे, काशीनाथ पा लवांडे, सरपंच मुनिफा शेख, विद्यालयाचे प्राचार्य मच्छिंद्र गोसावी, पर्यवेक्षक केशव जाधव, दादासाहेब मरकड यांनी अभिनंदन केलं.